भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर कसोटी मालिकेत मागे पडलेला असताना आता आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. jasprit bumrah दुसऱ्या कसोटीत खेळणार नाही. पहिल्या कसोटीत भारताचा पराभव झाला आणि त्याच सामन्यात बुमराने जबरदस्त प्रदर्शन करताना पाच बळी घेतले होते. पण तरीही पाठदुखी आणि शारीरिक ताण लक्षात घेता त्याला बर्मिंगहॅमच्या कसोटीतून विश्रांती दिली जाणार आहे. या निर्णयामागे केवळ सध्याचं आरोग्य नाही, तर आगामी काळातील विश्वचषक स्पर्धाही कारणीभूत आहेत. बुमराची शैलीच अशी आहे की त्याच्या शरीरावर मोठा ताण पडतो. त्याचा ऍक्शन अनोखा आहे, षटके सातत्याने टाकण्याची ताकद आहे, पण त्याची किंमत दुखापतीच्या रूपात अनेकदा चुकवावी लागते. ऑस्ट्रेलियातील कसोटी मालिकेत त्याने पाच सामने खेळले, पण शेवटी पाठदुखीने त्याला मैदानाबाहेर नेलं आणि त्यातून सावरायला त्याला तीन महिने लागले. त्यामुळेच यावेळी बीसीसीआय, फिजिओ आणि स्वतः बुमरा सगळे सावध आहेत. लॉर्ड्सवरील तिसरी कसोटी डोळ्यासमोर ठेवून त्याला दुसऱ्या सामन्याला विश्रांती दिली जाते. प्रश्न फक्त बुमराचा नसून त्याच्याशिवाय वीस बळी कोण घेणार हा प्रश्न आहे. कारण बुमराची जागा भरून काढणं केवळ अशक्यच नाही, तर कल्पनाही करवत नाही. भारतीय संघात मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, शार्दुल ठाकूर आहेत, पण पहिल्या कसोटीत त्यांच्या कामगिरीकडे पाहिलं तर खात्री वाटत नाही. प्रसिद्धने काही बळी मिळवले, पण तो खूप धावा खर्ची घालत आहे. पस्तीस षटकांत त्याने जवळपास दोनशे वीसहून अधिक धावा दिल्या. Shardul typical hit or miss गोलंदाज वाटतोय. अनुभव आहे पण अचूकता नाही. सिराजनेही फारशी चमक दाखवली नाही. फक्त एक दोन चांगल्या स्पेल सोडले तर तो अपुरा वाटतोय. त्यामुळे आता चर्चा आहे अर्शदीप सिंग आणि आकाशदीप यांच्यावर. अर्शदीप डावखुरा आहे आणि इंग्लंडमध्ये काउंटी क्रिकेटचा अनुभवही त्याच्याकडे आहे. कॅटसाठी त्याने चांगले कामगिरी केली होती, त्यामुळे त्याला संधी मिळणं ही फारशी अचंब्याची बाब ठरणार नाही. दुसरीकडे नितीश रेड्डीसारखा अष्टपैलूही पर्याय ठरू शकतो. गोलंदाजीसह फलंदाजीतही थोडं योगदान देऊ शकतो. विशेषतः भारताचे तळाचे फलंदाज पहिल्या कसोटीत सपशेल अपयशी ठरले असताना ही अष्टपैलू उपस्थिती उपयुक्त ठरू शकते. पण त्याला संधी दिल्यास शार्दूल बाहेर जाणार. अशात एक मोठा मुद्दा समोर आलाय, फिरकी गोलंदाज कुलदीप यादव. चायनामन फिरकीपटू सध्या चांगल्या लयीत आहे. सुनील गावस्कर, स्टुअर्ट ब्रॉड, संजय मांजरेकर यांच्यासारख्या दिग्गजांनी त्याला खेळवण्याची शिफारस केली आहे. इंग्लंडच्या फलंदाजांना मनगटी फिरकी गोलंदाजांविरुद्ध अडचण होते हे लक्षात घेता कुलदीप हा एक्स फॅक्टर ठरू शकतो. वातावरण आणि खेळपट्टी कशीही असो, सामन्याचा ताळा खेचून आणणारे गोलंदाज तुमच्या अंतिम अकरामध्ये असलेच पाहिजेत. पण भारताला फक्त गोलंदाजी नाही तर क्षेत्ररक्षणातही मोठी सुधारणा करावी लागणार आहे.
पहिल्या कसोटीत सहा झेल टाकले गेले आणि हे सामान्य झेल नव्हते. यशस्वी जयस्वालने ऑली पोप, ब्रूक, डकेट यांना जीवनदान दिलं आणि त्या तिघांनी मिळून शतके मारून सामन्याचं पारडं इंग्लंडकडे झुकवलं. एका कसोटीत सहा झेल सोडणं म्हणजे कुठल्याही संघासाठी पराभवाचं आमंत्रण. त्यामुळे आता केवळ गोलंदाजीतच नाही तर क्षेत्ररक्षण, एकाग्रता आणि तांत्रिक अचूकता यांच्यावर भर द्यावा लागणार आहे. हे सर्व आव्हाने भारताला तसंही बर्मिंगहॅम सारख्या मैदानावर झेलायची आहेत, जिथे आपला इतिहास अत्यंत निराशाजनक आहे. भारताने या मैदानावर आठ कसोट्या खेळल्या आहेत, त्यापैकी सात गमावल्या आहेत आणि एक अनिर्णित राहिली आहे. म्हणजे आपण अजूनपर्यंत जिंकलोच नाही आहोत. ही आकडेवारी मनावर दडपण आणणारी आहे. त्यातच आता प्रमुख गोलंदाज नसेल तर इंग्लंडच्या बॅटिंग आक्रमणाला थोपवणं आणखीच अवघड. त्यांच्या आक्रमक बेसबॉल शैलीला सामोरं जाणं हे कोणत्याही गोलंदाजासाठी सोपं नाही. त्यामुळे भारताला आता एका वेगळ्या मानसिकतेने खेळावं लागेल. क्षेत्ररक्षण, गोलंदाजी, तळाचा फळीचा सहभाग, खेळाडूंचं फिटनेस आणि निर्णय क्षमता हे सगळं या सामन्यात निर्णायक ठरणार आहे. या कसोटीत फक्त बुमरा नाही हे कारण देऊन भारत पराभूत झाला तर ते कबूल केलेल्या अपयशासारखं ठरेल. बुमरा विना ही कसोटी कशी जिंकायची हीच खरी परीक्षा असेल. कोणीतरी पुढे यावं लागेल, एक अनसंग हिरो. हा सामनाच त्या खेळाडूला नवा चेहरा देऊ शकतो. त्यामुळे प्रेक्षकांनी डोळे सतर्क ठेवून पाहायला हवं, कारण इतिहासाच्या सावलीत उभा भारताचा संघ आता स्वतःला नव्याने सिद्ध करायला सज्ज आहे. बर्मिंगहॅमचं मैदान पुन्हा एकदा साक्षीदार ठरणार आहे एका अटीतटीच्या लढतीला आणि कदाचित एका नव्या भारतीय ताऱ्याच्या उदयालाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.